नमस्कार मित्रांनो, महेश सरलष्कर यांनी एक लेख लिहिला आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं, भाजपला मुस्लिम का लागतात? खरं तर असाच प्रश्न काँग्रेसला मुस्लिम का लागतात असाही विचारता येईल. आता ह्या दोघं प्रश्नाचं बघू. भाजपला मुस्लिम का लागतात याचं खरं उत्तर जे जे मला माहिती आहे की मला जाणवलं आहे ते असं आहे की मुस्लिम मुस्लिम करत नेहमी मुस्लिम समाजावर भाजप टीका करतो, भाजप त्यांचे दोष दाखवतो आणि मुस्लिम हा देशभक्त नाही, मुस्लिम हा जिहादी आहे, मुस्लिम हा दहशतवादी आहे असा तो पक्ष म्हणतो. आणि हे एवढ्यासाठी म्हणतो की जेव्हा जेव्हा कुठल्याही निवडणूक येतील तेव्हा तेव्हा भाजप मुस्लिम मुस्लिम करतो असं विरोधी पक्षांचा दावा आहे किंवा त्यांची तशी तक्रार आहे. खरं तर मित्र हो, याच्यात BJPला मुस्लिम मतं नको आहेत. अर्थात मतं कोणी देत असेल तर ते नाकारत नाही, पण त्यांना एक माहिती आहे की मुस्लिम आम्हाला मत देणार नाही. मग भाजपला मुस्लिम का हवे असतात? कारण जेवढा मुस्लिमवर टीका केली जाईल तेवढे हिंदू जवळ येतील आणि न देणाऱ्या मुस्लिमांची मताचा फरक हे वाढणाऱ्या हिंदू मतांनी भरला जाईल. हे साधं सरळ गणित आहे जे तुम्हा आम्हालाही माहिती आहे. अर्थात हा राजकीय पक्षांचा ज्याच्या त्याचा राजकारणाचा भाग आहे. त्याच पद्धतीने काँग्रेस जेव्हा सत्तेवर होती तेव्हा काँग्रेस ही मुस्लिम मुस्लिम करत होती. अर्थात मग काँग्रेस मुस्लिम मुस्लिम का करत होती? कारण काँग्रेसला मुस्लिम मतदान करत होता, पण अधिक मुस्लिमची बाजू घेत असताना, मुस्लिम मुस्लिम करत असताना काँग्रेसला असं वाटायचं की अजून जास्तीत जास्त मुस्लिमांनी आम्हाला मतं द्यावी, कारण जेवढी मतं आम्हाला मुस्लिम देतील तेवढं आमचा फायदा आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या वेळेस हिंदू ही मतं काँग्रेसला जात होती तोपर्यंत, जोपर्यंत हिंदू हा जागरूक नव्हता. ज्या दिवशी BJP हा राष्ट्रीय पक्ष म्हणून उभा राहिला आणि लोकांच्या लक्षात आलं काँग्रेस हा हिंदू हिंदू करत नाही, हिंदू जे रीतिरिवाज असतील, ज्या परंपरा असतील, जे त्यांचे जगमान्य देव असतील त्यांच्यावर नेहमी काँग्रेसचे नेते टीका करतात, आणि मुस्लिमांचा अनुयायी अनुनय करतात. तेव्हा मग हिंदूंनी काँग्रेसला मतं देणं कमी केलं आणि काँग्रेस आज फक्त मुस्लिमांच्या मतावर उभी आहे. तेव्हा मित्र, हे दोन महत्त्वाचे ह्या काँग्रेस आणि भाजप मुसलमान मुसलमान काय करतात याचे हे उत्तर आहे. अर्थात लेखक काही म्हणत असेल तरीही हे जे खरं आहे ते अशा पद्धतीच आहे. पण मित्र, ज्या ज्या ठिकाणी इतर धर्मी आहेत त्याच ठिकाणी ही समस्या आहेत. हे लोक मुस्लिम मुस्लिम करत असतात. पण ज्या देशात बहुसंख्य मुसलमान आहेत त्यांनी असा एक मार्ग काढला, या बाबतीत ते सगळ्या धर्मियांना वरचढ ठरले. त्यांनी मुळात ज्या त्यांच्या देशामध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम लोकसंख्या असेल त्या ठिकाणी त्यांनी अल्पसंख्याकांना पामकू दिलं नाही, त्यांना त्यांनी पुढे येऊ दिलं नाही आणि शक्यतो करून त्या देशातून त्यांना हाकलण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना इस्लाममध्ये येण्याचा प्रयत्न केला. येन केन ते प्रकारे त्यांनी त्या त्या देशामधून बाकी धर्मियांना हाकललं आणि वजा केलं. मग ते सिरिया असेल, ते लेबनान असेल, ते फिलिस्तीन असेल, जॉर्डन असेल, इराण असेल आणि असंच अफगाणिस्तान असेल. कारण जेव्हा अफगाणिस्तान भारताचं स्वातंत्र्य भेटलं तेव्हा संख्येने पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू होते आणि अफगाणिस्तानमध्ये होते. पण आता तालिबान आल्यापासून तर अजिबात इतर धर्मीय त्या ठिकाणी नाहीत आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हिंदू त्या ठिकाणी कमी झाले. तीच प्रक्रिया बांगलादेशमध्ये चालू आहे. म्हणजे त्यांचं साधं सरळ गणित हे व्यवहारावर आधारित आहे. आपल्याला सत्ता मिळत असेल तर दोन तीन गोष्टी करायला नको आणि ते मुळीच करत नाही. पहिली गोष्ट, अल्पसंख्याकवाल्यांना ते पामकू देत नाही, त्यांना वाढू देत नाही, त्यांची संख्या कशी वाढणार नाही, उलट ती कशी कमी करता येईल यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना लोकशाही मान्य नाही आणि ज्या ज्या मुस्लिम देशामध्ये लोकशाही आहे ती नावापुरती आहे, ती फक्त कागदोपत्री आहे. खरोखर त्या ठिकाणी एक तर अराजक आहे किंवा सैन्य शासन आहे किंवा हुकुमशाही आहे. हा दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, महिला. महिलांना त्यांनी घरात एक प्रकारे डांबून ठेवलेलं आहे, बाहेर फारसे पडू देत नाही. त्यांनी फक्त चूल आणि मूल सांभाळावं ही साधी सरळ त्यांची अपेक्षा आहे. म्हणजे जे राजकारण करत असताना, सत्ता भोगत असताना जे सत्ताधीश आहे त्यांना प्रश्न विचारणारे हे तीन लोक आहेत. पहिली गोष्ट, लोकशाहीमध्ये लोकांचं कल्याण करावं लागतं, लोकांसाठी जबाबदारी धरावं लागते आणि लोक प्रश्न विचारतात. तेव्हा त्यांनी लोकशाही ठेवली नाही, म्हणजे प्रश्न विचारणारा संपला. दुसरी गोष्ट, अल्पसंख्याक लोक नेहमी असंतुष्ट असतात, ते वेगवेगळ्या मागण्या करतात, त्या मागण्या त्यांनी करू नये आणि त्यांनी आपल्यावर वरचढ होऊ नये म्हणून त्यांनाही त्या देशातून त्यांनी हाकलण्याचा प्रयत्न केला. आता राहिल्या महिला. महिलाही प्रश्न विचारतात, महिलाही वेगवेगळ्या पद्धतीने मागण्या करतात. त्याही त्यांनी मागण्या करू नये म्हणून धर्माच्या आड सगळ्या गोष्टी करत त्यांनी या स्त्रियांनाही बंदिस्त करून ठेवलं. असा साधा सरळ मामला आहे. तेव्हा भारतसारख्या, इंग्लंडसारख्या, त्याच्यानंतर इटली, जर्मनी, फ्रान्स ह्या या देशामध्ये जसे जसे मुस्लिम वाढत गेले तसे तसे त्यांच्या मागण्या वाढत गेल्या आणि मग त्यांना शरिया हवा, त्यांना त्यांचे कायदे कानून हवे, त्यांना त्यांच्या पद्धतीने मदरसे हवेत, असा हा सगळा खुल्लम खुल्ला प्रकार आहे. पण जे इतर धर्मी आहेत ते एक प्रकारे भोळसट आणि बावळट म्हटले तरी चालेल. त्यांना यांच्या सगळ्या खानाखुणा नीट समजल्या नाही आणि ते आजबी हे मतांचं राजकारण करण्यासाठी त्यांच्या मागे धावत आहेत आणि ते सांगतायत त्या गोष्टी ते मान्य करत आहे, जे पूर्वी काँग्रेसने केलं पण BJPने ते केलं नाही. उलट BJPने त्यांचे मतं घेतले नसतील पण त्यांचा विकास करण्याचं उत्तम काम BJPने केलं. त्यांच्या धर्मामध्ये ज्या काही चुकीच्या प्रथा आहेत, ज्या मानवता विरोधी आहेत, त्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधी आहेत, त्या गोष्टी BJPने काढण्याचा प्रयत्न केला. मग ते 3 तलाक असतील किंवा हलाला, त्यानंतर 4 पत्नींची जी प्रथा, या सगळ्या गोष्टी हळूहळू बुरखा कमी करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मुळात मुस्लिम समाजाला या देशातले BJP सरकार आलं तेव्हापासून सगळे अधिकार मिळाले, सगळ्या सोयीसुविधा मिळाल्या. त्याचबरोबर त्यांना शिक्षणामध्ये वाटासुद्धा मोठ्या प्रमाणात देण्यात आला. त्यांना कसल्याही शिक्षणामध्ये, त्यांना नोकरीमध्ये कुठल्याही प्रकारचा विरोधाला सामना करावा लागला नाही. काँग्रेसने नेमकं याच्या उलट केलं. काँग्रेसने त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलंच नाही, पण विशेष म्हणजे त्यांचा विकास व्हावा ही त्यांची भूमिका नव्हती. कारण तसंच राहिलं असतं 70 वर्षात मुस्लिम समाज एवढा मागासलेला का राहिला असता, याचं उत्तर ना काँग्रेसकडे आहे ना त्यांच्या नेत्याकडे आहे. नमस्कार.